उन्हाळ्यामध्ये थंडगार पेय आपण जास्त बनवतो, तर ही सोलकढीसुद्धा प्यायला एकदम भारी लागते, शिवाय पित्तनाशकसुद्धा आहे. नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार सोलकढी बनवतोय. सोलकढी करण्यासाठी इथे मी दोन कप खोवलेलं नारळ घेतलं आहे. तर सकाळीच मी मध्यम आकाराची दोन नारळं फोडून त्याला नंतर खोवून घेतलं. तुम्ही हवं तर याचे पातळ काप करून मिक्सरमधून पण बारीक करून घेऊ शकता. हा खोवलेला नारळाचा किस आता या मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. तर माझ्या मिरच्या थोड्याशा छोट्या आहेत म्हणून मी तीन घातल्यात. तुम्हाला तिखट जसं हवंय त्याप्रमाणे घालायचं आहे. अर्धा इंच आलं साल काढून थोडंसं कट करून घेतलंय. यामध्ये तुम्ही लसणाच्या तीन ते चार पाकळ्यासुद्धा घालू शकता. आता पाणी घालायचंय, तर पाणी मी इथे थोडं कोमट करून घेतलंय. फार जास्त पण गरम पाणी घालू नका, थोडंसं कोमटच पाणी आपल्याला वापरायचंय. पाणी कोमट घातलं म्हणजे नारळाचं दूध अगदी सहज निघून येतं. आता मिक्सरमधून चांगलं ह्याला बारीक फिरून घ्यायचंय. आता याला मी चांगलं मिक्सरमधून फिरून घेतलंय, तर गाळून घेऊया. इथे मी आपली बारीक जी गाळणी असते ती घेतली आहे. तुम्ही हवं तर एकदम पातळ कॉटनचा कपडासुद्धा घेऊ शकता. तर आता यावर हे नारळाचं दूध घालून गाळून घ्यायचंय. चमच्याने चांगलं दाबून घेतलं म्हणजे नारळाचं सगळं दूध निघून येतं. तर आता खाली भरपूर दूध जमा झालेलं आहे. हा उरलेला जो वरचा चोथा आहे तो परत मिक्सरच्या भांड्यात घालायचा आणि परत यामध्ये कोमट पाणी घालायचं आणि याला फिरून घ्यायचं. तर आता दुसऱ्या वेळेस मी हे फिरून घेतलंय. परत गाळणीवर घालून चमच्याने छान दाबून घेऊया. आता हा वर जो चोथा राहिला आहे तो परत मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि परत थोडंसं मी पाणी घातलंय. तर असं तीन वेळेस मिक्सरमध्ये कोमट पाणी घालून मी नारळाचं दूध काढून घेतलंय. आता नारळ फोडल्यानंतर जे पाणी मी काढून घेतलं होतं ते पाणी यामध्ये घालूया. यामध्ये एक टेबलस्पून मी आमसुलाचा आगळ घातलाय. तर हा मी रेडीमेड घेतलेला आहे. तुमच्याकडे जर आमसूल असतील तर आमसूल कोमट पाण्यात एक अर्धा तास भिजवत ठेवायचे आणि मग त्याचा नंतर कोळ काढून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचंय. चवीपुरती साखर घालूया आणि मिक्स करून घ्यायचंय. तर मस्त अशी आपली सोलकढी तयार आहे. फ्रीजमध्ये ठेवून घ्यायची म्हणजे एकदम थंडगार प्यायला छान लागते. तर ही सोलकढी मी दोन तास फ्रीजमध्ये ठेवली होती, तर आता मस्त थंडगार झाली आहे. ग्लासमध्ये ओतून घेऊया.
तर आपण केलेल्या नारळाच्या किसामध्ये साधारण असे तीन ते चार ग्लास तयार होतात. तर अवश्य बनवा, सध्या उन्हाळा पण आहे आणि थंडगार प्यायलाही खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.